विविध पदार्थ आणि वस्तू साठवणीसाठी किचनमधील काही सोप्या सोप्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्वयंपाकघर म्हटलं की अनेक साठवणीचे पदार्थ असतात. उन्हाळ्यात पावसाआधी पापड, कुरडया, मसाले असे साठवणीचे पदार्थ आपण तयार करतोच. शिवाय वर्षभरासाठी मसाले, सुकामेवा, धान्यही साठवून ठेवतो. यासाठी काही खास टिप्स. एक, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. दोन, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. तीन, कोथिंबीर किंवा हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकण्यासाठी त्या नीट निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. चार, साखरेत लवंग टाकल्यास तिला मुंग्या येत नाहीत. पाच, मिरची जास्त काळ टिकण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून टाका. सहा, सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळाच्या डब्यात ठेवलं तर खराब होत नाही. सात, कडधान्य टिकवण्यासाठी त्यांना तेल लावून कडक उन्हात वा सुकवून ठेवावे. आठ, सुकामेवा टिकवण्यासाठी तो थोडा रोस्ट करून बरणीत भरून ठेवावा. नऊ, नऊ दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावे. दहा, मासे अथवा चिकन फ्रीजरच्या तळाशी साठवून ठेवावे, ज्यामुळे फ्रीजला घाणेरडा वास येत नाही. अकरा, फ्रीजमध्ये बेरीज टिकवून ठेवण्यासाठी त्या विनेगरमध्ये बुडवून ठेवाव्या. बारा, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी उन्हाळ्यात ते कडक उन्हात गरम करा आणि पापड कुरडयांना ऊन दाखवून ते लवकर दाखवले तर ते खराब होत नाहीत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपल्या स्वयंपाकघरातल्या विविध वस्तूंना कशी साठवणूक करून ठेवायची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरून कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत अंजली किचन अँड टिप्स या चॅनलवर. तसेच व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.